अरे पुण्याचा किंग कोण? अरे पुण्याचा किंग कोण? अजित दादा तुम आगे बढ़ो. अजित.
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, कालच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल हाती आला आणि त्यानंतर त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादांचा जो पक्ष आहे, त्यांनी आपला पूर्ण जिल्हा मात्र काबीज केला आणि एकंदरीत 10 त्यांचे नगराध्यक्ष यावेळी निवडून आले. आणि एकंदरीतच आता जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांनी हाती घेतली होती आणि याला बळ देण्याचं काम मात्र अजितदादांनी केलं होतं. आणि याच अनुषंगाने काल पुण्यातील बारामती हॉस्टेल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष देखील केला होता. आणि याच अनुषंगाने आता काही दिवसावरच <clears throat> महानगरपालिकेच्या निवडणुका देखील येऊन टेपलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने अजितदादा मात्र आता बारामती हॉस्टेलाच आहेत आणि <clears throat> जे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या ज्या मुलाखती आहेत ते स्वतः अजितदादा घेत आहेत. आणि एकंदरीतच आता कार्यकर्त्यांनाही बळ देण्यासाठी अजितदादा देखील उत्स्फूर्त पद्धतीने कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहेत. आता नेमकं या निवडणुकीमध्ये आता अजितदादा किती नगरसेवक निवडून आणणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.